सेलू शहरातील नूतन महाविद्यालयाच्या ग्राउंडवर सकल मराठा समाजाच्या विराट सभेत शुक्रवार 22 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की, गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज अन्याय सहन करत असून आतापर्यंत शासनाने समाजासोबत बनवाबनवीच केली आहे. परंतु आता संपूर्ण मराठा समाज जागृत झाला असून आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. आम्ही वेळोवेळी शासनाला सहकार्य म्हणून वेळ वाढवून दिला, परंतु अद्यापही सरसकट समाजाला आरक्षण मिळाले नाही. येत्या 2 दिवसात सरकारने निर्णय घ्यावा. आम्ही आमचा शब्द पाळला आहे, तसा आता सरकारने आपला शब्द पाळावा, असा इशारा देखील सेलू येथील जाहीर सभेतून सरकारला दिला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आता मागे हटणार नाही. आता समाजाचे एकजूट आरक्षणच मिळवून देईल. ही एकजूट अशीच कायम ठेवा आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करा. धीर धरा, आता आरक्षणाची वेळ जवळ आली आहे. मुंबईत जाण्याच्या प्रश्नावर आमचं जायचं ठरलं नाही, असे म्हणत सरकारच्या नोटिशीची खिल्ली उडवत आता एकजूट फुटू देऊ नका, अशी विनंती देखील समाज बांधवांना मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या भाषणातून केली. या सभेस मोठ्या प्रमाणावर महिला, पुरुष यांची उपस्थिती होती. जरांगे पाटील यांचे भव्य रॅलीद्वारे सभास्थळी आगमन झाले. दरम्यान बसस्थानक परिसरात त्यांच्यावर जेसीबीच्याद्वारे फुलाची उधळण करत स्वागत करण्यात आले. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूस असलेल्या नागरिकांनी फुलांचा वर्षाव करण्यात आला. शहरात जागोजागी मुस्लिम समाज बांधवाकडून खिचडी, पाणी, चहा आदींची व्यवस्था करण्यात आली होती. अनेक समाज बांधवांनी पण शहराच्या चारही बाजूस सभेत येणाऱ्यांना चहा, पाणी, नाश्त्याची सोय केली होती. सभेच्या दिवशी शहरात व सभेस्थळी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच 1000 स्वयंसेवक उपस्थित होते. विराट सभा शांततेत पार पाडल्यानंतर राष्ट्रगीतानंतर सभेचा समारोप करण्यात आला.